OTTवर फक्त हिंसाचाराच्या बोल्ड कथा दाखवल्या जातात हे विधान आता खोडून काढायची वेळ आली आहे. याला कारण आहे सध्याच्या ग्रामीण भागातील आणि छोट्या शहरातील कथा. सर्वसामान्यांच्या जवळ जाणाऱ्या लोकल गोष्टींना प्रेक्षक अधिक प्रतिसाद देऊ लागलेत. पंचायत या सिरीजनं हे दाखवून दिलंय. पंचायत सिरीजचा तिसरा सीझन नुकताच प्रदर्शित झालाय आणि या सीझनलाही प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. पंचायत 3 मध्ये सगळ्यात जास्त भाव खाऊन गेले ते म्हणजे प्रल्हाद चाचा. अभिनेते फैजल मलिक यांनी ही भूमिका साकारली आहे. लेक देशासाठी शहीद झाल्यानंतर आलेला एकटेपणा, जगण्याचं कारण गावात आणि गावकऱ्यांमध्ये शोधणाऱ्या प्रल्हाद चाचाला प्रेक्षक प्रचंड प्रेम देताना पाहायला मिळत आहेत. फैजल मलिक हे अभिनेत्यासोबतच पंचायतचे निर्माते सुद्धा आहेत. या सिरीजच्या निमित्तानं त्यांनी अनेक मुलाखती दिल्या आणि या मुलाखतींमध्ये त्यांनी अनेक किस्से सुद्धा शेअर केले. यातला एक किस्सा सध्या चांगलाच चर्चेत आलाय. काय आहे तो किस्सा जाणून घेऊयात. एका प्रोजेक्टच्या निमित्तानं फैजल अमिताभ बच्चन यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. त्यांच्या घरी झालेल्या पाहुणचाराबद्दल फैजल यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. एक व्यक्ती अमिताभ यांना स्क्रिप्ट वाचून दाखवत होती. ती व्यक्ती फारच ओव्हर कॉन्फिडंट होती, पण त्याच्यासमोर अमिताभ बसले होते. त्यांनी 62 क्रमांकाच्या पानावरची चूक पकडली आणि लक्षात आणून दिली, असं फैजल यांनी मुलाखतीत सांगितलं. तर अमिताभ यांच्यासोबत खरं बोलल्यामुळं नोकरी गमावली लागल्याचा किस्साही फैजल यांनी सांगितला. स्क्रिप्ट वाचन झाल्यानंतर अमिताभ यांनी फैजल यांना विचारलं होतं की आपण याचं शूटिंग केव्हा करायला हवं. यावर फैजल यांनी खरं काय ते सांगितलं होतं. फैजल म्हणाले होते की सर, आपण हे शूट आत्ता नको तर 6 महिन्यांनी करायला पाहिजे. फैजल यांनी अमिताभ यांना प्रामाणिक उत्तर दिलं होतं, पण याच उत्तरामुळं त्यांना प्रोजेक्टमधून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला होता. तू आता या प्रोजेक्टवर काम करू नकोस असं त्यांना त्यांच्या टीमकडून सांगण्यात आलं होतं. फैजल मलिक यांनी सांगितलेला हा किस्सा सध्या सोशल मीडियावर सुद्धा चर्चेत आलाय.